अंगणवाडीत पोषण आहारात मेलेल्या माशा आढळल्याने एकच खळबळ. दोषी अंगणवाडी सेविकेवर कारवाईची मागणी, पालकांचा तीव्र संताप. शहादा तालुक्यातील प्रकाशा येथील अंगणवाडी क्रमांक 5 मध्ये 3 ते 6 वर्ष वयोगटातील बालकांना देण्यात आलेल्या पूरक पोषण आहारात मेलेल्या माशा आढळल्याने एकच खळबळ उडाली. या गंभीर निष्काळजीपणामुळे बालकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला असून संतप्त पालकांनी दोषी अंगणवाडी सेविकेवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली. याबाबत ग्रामस्थांच्या वतीने सरपंच, ग्रामविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. गुरुवारी प्रकाश येथील अंगणवाडी क्रमांक 5 मध्ये वेळापत्रक आहार न देता दररोज नियमितप्रमाणे आदिवासी बालकांना पोषण आहार म्हणून खिचडीचे वाटप करण्यात आले. मात्र अन्नात मेलेल्या माशा आढळताच पालकांनी अन्नाचे नमुने पाहून तीव्र संताप व्यक्त केलाय. कुपोषण मुक्तीचा दावा करणाऱ्या प्रशासनाच्या नाकाखाली चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचे या निंदनीय प्रकारामुळे स्पष्ट झाल्याची प्रतिक्रिया पालकांनी व्यक्त केली. घटनेचे गांभीर्य ओळखून गावातील जागरूक नागरिकांनी एकत्र येत सरपंच, ग्रामविकास अधिकाऱ्यांची भेट घेतली. संबंधित अंगणवाडी सेविकेच्या हलगर्जीपणामुळे मुलांचे आरोग्य धोक्यात आले असून त्यांच्यावर तात्काळ कडक कारवाई करण्यात यावी अशी ठाम मागणी निवेदनातून करण्यात आली. प्रशासनाची भूमिका. सरपंच राजनंदिनी भील यांनी प्रकरणाची गंभीर दखल घेत निकृष्ट दर्जाचा आहार व स्वच्छतेचा अभाव खपवून घेतला जाणार नाही असे आश्वासन दिले. दरम्यान शहादा तालुक्यातील अनेक अंगणवाड्यांमध्ये पूरक पोषण आहारासाठी वाटाणे, तांदूळ, डाळ यासारख्या जिन्नसांचा निकृष्ट दर्जाचा पुरवठा होत असल्याच्या तक्रारी आधीपासून आहेत. त्यातच सेविकांकडून हलगर्जीपणा होत असल्याने पालकांमध्ये प्रचंड नाराजी आहे. या पार्श्वभूमीवर केवळ प्रकाशा नव्हे तर संपूर्ण तालुक्यात पेसा गावातील अमृत आहार योजना पूरक पोषण आहार लाभार्थ्यांना नियमानुसार आणि दर्जेदार अन्न मिळत आहे की नाही, अमृत आहार 1 व 2चे मासिक बिल किंवा पूरक आहार बिल याची लाभार्थी समक्ष सखोल तपासणी CDPO Chaudhari यांनी करणे अत्यावश्यक असल्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. बालकांच्या आरोग्याशी कोणतीही तडजोड न करता दोषींवर ठोस कारवाई करतील का की फक्त पंख्याखाली बसून चौकशी होणार, याकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे.